नमस्कार, मी नागेश्वरी कटारे. Nageshwari Kitchen Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी आज करणार आहे कारल्याचे काप. कारल्याचे काप आणि खूप छान असे मस्त क्रिस्पी होतात. तुम्ही एक पोळी खायच्या नावाचे दोन पोळ्या खाशाल, असे खूप छान असे क्रिस्पी होतात. तर चला मग रेसिपी बघूयात. सर्वात अगोदर मी ह्या कारल्यांमध्ये थोडंसं हळद टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मिरची टाकून घेतलेली आहे, लाल मिरची पावडर, आणि मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे. मीठ हे कमीच टाकायचं, जास्त टाकायचं नाही. तर आता मी टाकत आहे थोडंसं अर्धा लिंबू आणि त्याच्यामधले बिया काढून घेतलेले आहेत आणि मी थोडंसं लिंबाचा रस टाकून घेतलेला आहे. आता मी टाकत आहे थोडंसं चाट मसाला आणि टाकत आहे आता मी थोडंसं किचन किंग मसाला आणि एक चम्मच मैदा घ्यायचा आहे. मैद्यामुळं छानपैकी आपल्या ह्या कापला मस्तपैकी क्रिस्पीपणा येतो आणि छान असं कुरकुरीत पण होतात. आणि मी इथं टाकत आहे चार चम्मच तांदळाचं पीठ. तर इकडे बघा, मी हे तांदळाचं पीठ टाकून घेत आहे. खूप छान असे हे क्रिस्पी होतात आणि तोंडी लावण्यासाठी किंवा प्रवासामध्ये नेण्यासाठी सुद्धा खूप छान असे हे आपले कारल्याचे काप होतात. तुम्ही ह्याला वेफर्ससुद्धा म्हणू शकता. खूपच अशी सोपी रेसिपी आहे. तर इकडे बघा, हे सर्व मी मिश्रण एकजीव केलेलं आहे आणि हे पीठ आणि कारलं छानपैकी हे सर्व मिश्रण मी मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि छानपैकी हे अजून एक वेळेस मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इकडे बघा, आपलं तेल गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी थोडे थोडे असे करून हे काप टाकून घेणार आहे. अगदी कमी वेळेमध्ये हे आपले कारले जे आहेत छानपैकी क्रिस्पी होतात आणि खायला पण खूप छान असं खमंग लागतात. अगदी तुमचे लहान मुलंसुद्धा ज्यांना आवडत नाही ते ते सुद्धा आवडीने खातील. तर इकडे बघा, आपले हे काप छानपैकी मी फ्राय केलेले आहेत आणि इकडे बघा, आपले हे काप पण रेडी झालेले आहेत. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तर इकडे बघा, मी असं सर्व आपले हे जे काप आहेत ते मस्तपैकी मी तळून घेतलेले आहेत आणि इकडे बघू शकता किती छान असे क्रिस्पी झालेले आहेत. अगदी हाताने असे मोडल्यावर ते चुरा होतं. तर इकडे बघा, आपले हे काप तयार झालेले आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. असंच भेटूया छान छान अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.